नमस्कार सर्वांना, मी अन्नपूर्णाच्या किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण इथे कोबी गाजर विथ चीज पराठा कसा करायचा ते बघणार आहोत. कोबी न खाणारेही हे पराठे अगदी आवडीने मागून मागून खातील. चला तर मग ह्या पराठ्यांची रेसिपी कशी करायची ते आज आपण इथे बघूयात. आता सर्वात प्रथम इथे मी दोन गाजर किसून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर एक लहान आकाराचा कोबी, तोही छान बारीक कट करून घेतलेला आहे. तोही धुवून एका चाळणीमध्ये निथळत ठेवला होता. आता इथे कोथिंबीर घातली आहे. एक चमचा आलं लसूण इथे ठेचून घेतलेला आहे. धने पावडर एक ते दीड चमचा, लाल मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. इथे मी दोन लहान चमचे मिरची पावडर घातली आहे. अर्धा चमचा हळद, एक चमचा जिरं. तुमच्याकडे जर जिरे पावडर असेल तर जिरे पावडर घातलं तरीही चालेल. आणि अंदाजाने मीठही घालून घ्यायचं आहे. आणि दोन चमचे तेल घालायचं आहे. तेल घातल्यानंतर हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. कोबी आपण धुवून चाळणीमध्ये निथळत ठेवला होता तरी कोबीमध्ये पाण्याचा अंश असतो, त्यामुळे पराठे करताना ते ओले होतील. त्याच्यामुळे आपण हे गॅसवर थोडेसे गरम करून घेणार आहोत, जेणेकरून कोबीमधलं पाणी सर्व आटून जाईल. एक पाच ते सात मिनिटं ही भाजी असंच झाकण न ठेवता परतून घ्यायची आहे. ह्या कोबीमधलं पूर्णपणे मॉइश्चर जायला हवं. अधूनमधून परतत राहून ही भाजी इथे तयार करून घ्यायची आहे. साधारणतः पाच ते आठ मिनिटापर्यंत ही आपली भाजी छान कोरडी झालेली आहे. आता गॅस बंद करूयात आणि हे मिश्रण थंड होऊ द्यात. मिश्रण थंड होईपर्यंत इथे मी कणिकही मळून घेतली आहे. मिश्रण थंड झालं, आता आपण पराठे लाटायला घेऊयात. एक कणकेचा छोटासा गोळा घेऊन पीठ लावून त्याला पोळीप्रमाणे लाटून घ्यायचं आहे. तुम्हाला पराठे कितपत छोटे किंवा मोठे करायचे त्या अंदाजाने तुम्ही पिठाचा गोळा घ्यायचा आहे. दोन्ही साईडने पीठ लावून छानशी अशी पातळ पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. पोळी लाटताना मध्ये थोडी जाड ठेवायची आणि साईडचे किनार आपल्याला पातळ ठेवायचे आहेत, कारण आपल्याला फोल्ड करायचा आहे. त्यामुळे फोल्ड करताना तो पराठा फार जाड होऊ नये म्हणून आपण साईडची पातळ ठेवायची आहे पोळी. आता आपण इथे ट्रायंगल शेपचा किंवा त्रिकोणी आकाराचा पराठा करणार आहोत, जेणेकरून मुलांना वेगळा काहीतरी पदार्थ आहे म्हणून मुलंही अगदी आवडीने खातील. तर असा ह्या त्रिकोणी शेपमध्ये मी हे कोबीचं आणि गाजराचं सारण इथे भरून घेत आहे.
आणि वरून चीजही घालून घेतलं आहे. चीज तर मुलांचं फेवरेटच असतं, त्यामुळे अगदी कुरकुर न करता हे पराठे मुलं अगदी आवडीने फस्त करतील. तर हे त्रिकोणी शेपमध्येच आपल्याला साईडच्या दोन बाजूही अशा फोल्ड करून घ्यायच्या आहेत. खालची बाजूही या पद्धतीने अशी बंद करून घ्यायची आहे. तर कॉर्नरलाही इथे असं थोडंसं सारण भरायचं राहिलं होतं, त्यामुळे मी तिथेही सारण असं भरून घेतलं आहे, जेणेकरून आपलं हे आतलं सारण व्यवस्थित सगळीकडे पसरेल. व्यवस्थित सगळ्या बाजूने बंद करून घ्यायचा आहे पराठा. त्याच्यानंतर पीठ लावून हलक्या हाताने आपल्याला लाटून घ्यायचा आहे. आपण पराठा करताना सगळ्या बाजूने ती भाजी किंवा ते सारण व्यवस्थित भरलं आहे, त्यामुळे ते सगळ्या बाजूने अगदी छान पसरेल. तर अगदी हलक्या हाताने आपल्याला सगळ्या बाजूने हे लाटून घ्यायचं आहे. छान असा त्रिकोणी आकाराचा आपला पराठा इथे लाटून झालेला आहे. तर तवाही गरम झाला आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल किंवा तूप लावून हे पराठे छान खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. इथे मी तूप लावून दोन्ही बाजूने छान असे खरपूस भाजून घेणार आहे. बरेच लहान मुलं किंवा अगदी मोठी माणसेही कोबीची भाजी म्हटलं की नाक मुरडतात, तर तुम्ही हे अशा प्रकारे कोबीचे आणि गाजराचे पराठे नक्की करून बघा. मुलं आणि मोठेही अगदी आवडीने खातील. सकाळच्या नाश्त्याला किंवा टिफिनला द्यायला किंवा अगदी दुपारच्या जेवणात, रात्रीच्या जेवणातही हे पराठे अगदी उत्तम आहेत. आता दोन्ही बाजूनेही छान तूप लावून हे पराठे शेकून घेत आहे. ह्या पराठ्याच्या सारणामध्ये तुम्ही इतर पालेभाज्या किंवा जे मुलं भाज्या खात नाहीत त्या भाज्या घातल्या तरीही चालेल. अगदी पौष्टिक असे पराठे तयार होतील. दोन्ही बाजूनी हे पराठे छान आपले शेकून झालेले आहेत. अशाच प्रकारे आपण दुसरे पराठेही तयार करून घेऊयात. मऊ लुसलुशीत व्हेज चीजी पराठे आपले इथे तयार झालेले आहेत. तर दुसरा पराठाही मी इथे करायला घेतला आहे, तो देखील छान शेकून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता मस्त असा आपला पराठा इथे फुगलेला आहे.
आता एका छानशा डिशमध्ये मी हे पराठे दह्याबरोबर सर्व करत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार दही, सॉस किंवा खोबऱ्याची चटणीबरोबरही हे पराठे सर्व करू शकता. आणि वरूनही असं चीज घालून दिलं म्हणजे मुलांच्या तोंडाला बघून अगदी पाणी सुटेल. चला तर मग ही रेसिपी करून बघा आणि आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि comment करायलाही विसरू नका आणि तुमच्या मित्रमैत्रिणींमध्येही शेअर करायला विसरू नका. अजूनही माझ्या चॅनलला subscribe केलं नसेल तर प्लीज subscribe करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा. इथे मी पराठा टेस्ट करून बघते, एकदम टेस्टी झालेला आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा आणि प्लीज सबस्क्राईबही करा. धन्यवाद.